फेकत नाही. कांदा, लसूण, फळांच्या साली.
जी भाजी केलेली ना त्याचे पण आहे तुकडे, कारण ते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आता सकाळी डब्याची घाई आहे, तर डब्याच्या चपात्या तयार म्हणजे तयार झाल्या आहेत आणि ही शेवटची चपाती आहे. मी तिला कडक करते, एकदम दाबून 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 भाजते आहे, कारण का मला कडक कडक चपाती खायला तूप लावून खूप आवडते, वरतून तूप. आणि ही चपाती चहाबरोबर मला खूप आवडते, म्हणून मी माझ्यासाठी करते आहे. बाकीच्या चपात्या सर्व तयार झाल्या आहेत. चला तर हे बघा, मुलीच्या डब्यासाठी चपात्या भाजून ठेवल्या आहेत आणि इथे तिचा डबा रेडी केला आहे. बीट, चपाती आणि सुका जवला असा.
शुभ सकाळ सगळ्यांना. डबा झाला आहे. मुलगी आत्ताच ऑफिसमध्ये गेली आणि तुम्हाला मी दाखवते. तर ह्या बीटच्या साली आहे, तिला बीट दिलं ना कापून, तर बीटच्या साली आहे. मी कसल्याही साली फेकत नाही. कांदा, लसूण, फळांच्या साली, कसल्याही साली फेकत नाही. मी त्याचं काय करते, एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, मला काय आठवत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला परत सांगते. तर हे बघा, अशा भरणीमध्ये ना मी टाकून ठेवते दोन दिवस, एक दिवस. आणि हे पाणी बघा, ते काल पण बीट दिलं ना तिला, तर ते कालचं बीटच्या साली त्यामुळे लाल झालं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या बटाट्याच्या साली, भेंडी, सगळं जे काय असेल, भेंड्याचे आपण कट करतो पुढचा भाग वगैरे, तर सगळं असं टाकून आपण टाकून ठेवायचं आणि त्याच्यात पाणी ओतून ठेवायचं. आणि हे लिक्विड झाडांसाठी खूप उपयोग खूप उपयोगी आहे. म्हणजे हे जर पाणी डायरेक्ट नाही घालायचं, त्याच्यामध्ये आपलं साधं पाणी मिक्स करायचं, बाटलीत हे गाळून घ्यायचं आणि साधं पाणी मिक्स करून हे झाडांना घालायचं. बघा किती छान कलर आहे, दाखवते तुम्हाला एक मिनिट.
छान कलर आहे, सगळं आहे त्याच्यामध्ये. काल ते अंड्याची भाजी केलेली ना त्याचे पण आहे तुकडे, कारण ते अंडली होती ना ती जास्त पिकलेली होती, ती मी ह्याच्यामध्ये टाकून दिली. असं हे पाणी घ्यायचं, आपलं साधं पाणी टाकायचं आणि मिक्स करून झाडांना घालायचं, किंवा तुम्ही स्प्रे पण करू शकता. मी आता स्प्रे करते, तुम्हाला दाखवते स्प्रे करून. तर हे बघा, मी ते पाणी आणि आपलं साधं पाणी असं मिक्स करून आहे ना स्प्रे बॉटलमध्ये भरलं आहे, कारण का हल्ली पाऊसच पडून गेला आहे ना, मग त्यामुळे झाडांना पाणी घालायची काही गरज नाही आहे. पण आपण ह्या पाण्याचा स्प्रे करू शकतो, जेणेकरून किटाणू त्या झाडांवर बसणार नाहीत. आणि माझ्या गुलाबाच्या झाडाला खूप सुंदर असं फूल फुललं आहे बघा, खूप छान असं. तर मी सर्व झाडांना स्प्रे करून घेते. आणि बघा हिरवीगार माझी झाडं दिसतात, कारण का की मी हेच पाणी वापरत असते झाडांना, त्यामुळे ती उन्हाळ्यामध्ये पण माझी झाडं आहे ना हिरवीगार असतात. आणि आमची माऊ पण इथे बसली आहे सावलीमध्ये. आणि मोगऱ्याला बघा किती छान कळ्या आल्या आहेत, बघू शकता.
तर ओरीला भूक लागली, म्याव म्याव करत होती. घरात आली आणि मग तिला भात आणि जवला मिक्स करून घातलं आहे आणि आता ते मुळू मुळू खाते ओरी आमची.
ए गबरू, गबरू झोप आली, गबरूला झोप आली, झोप. लाडो लाडो ए लाडो लाडो. तर आमच्या पुढच्या चाळीमध्ये एक आंटी राहतात, त्यांनी ना मला कमळाच्या चार पाच बिया दिल्या होत्या, त्या मी रुजू घातल्या. तर त्याच्यातली फक्त एकच बी रुजली, मग त्याला खूप छान असे कोंब आले आहेत, मी तुम्हाला दाखवते. चला तर.
तर हे बघा, मी पाण्यातच ठेवलं होतं, म्हणजे पाण्यातच ठेवावं लागतं ते, आणि छान असं रुजून आलं आहे. आता माहीत नाही ते होणार मोठं होणार, कारण बरेच दिवस झाले आहेत. तर हे बघा, आमचे माऊ सर्व खाऊन पिऊन मस्त झोपून गेलेले आहेत, एकदम सुस्तावले आहेत.
तर मंडळी बघा, इथे मी आता दुपारच्या जेवणाला फोडणीचा भात केला आहे, लसणी लसूण टाकून. एकटीच आहे ना, त्यामुळे कंटाळा येतो दुपारी जेवण बनवायला. आज कंटाळा आला, म्हटलं चला फोडणीचा भातच खाऊया, लोणचं. ठीक आहे, चला तर मंडळी मी घेते जेवण, तुम्ही पण या जेवायला, फोडणीचा भात खायला. साधा सिंपल आपला फोडणीचा भात मस्त. तर आता व्हिडिओचा शेवट इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.